धनगर एक मागणी होती की आम्ही धनगर असून बाकीच्या इतर राज्यात पण धनगरांना एस टी मध्ये आरक्षण आहे फक्त महाराष्ट्रामध्ये एस टी धनगरांना एस टी मध्ये आरक्षण नसून त्यांना ओबीसी मध्ये आरक्षण आहे तर ते त्यांना मान्य नसून त्यांना एस टी मध्ये आरक्षण आहे आणि त्यांची मागणी आमची आहे त्याच्या मागणीला मागणीला आम्ही सकल मराठा समाज पूर्ण पाठिंबा देत आहोत त्यामुळं आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीनं त्यांना लेखी स्वरूपाचा पाठिंबा दिलेला आहे आणि ज्या ज्या वेळेस आंदोलनात गरज पडेल त्या त्या वेळेस मराठा समाज हा त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणार आहे त्याच्यामुळं शासनाने धनगर समाजाची जी मागणी आहे एस टीमधनं आरक्षण द्यायची ही मागणी त्वरित पूर्ण करावी अन्यथा जसं मराठा समाजाचं आंदोलन झालंय तसंच उग्र स्वरूपाचं धनगर समाजा सुद्धा आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाही त्याच्यामुळं आज आम्ही त्यांना पाठ्यमदास आलेलो आहे आज सकल मराठा समाज धाराशिव जिल्ह्याच्या वतीने आपल्या धाराशिव या करे ट्रॉफीच्या समोर सकल धनगर बांधव उपोषणाला बसलेले आहेत त्यांची एक रास्त मागणी आहे धनगर बांधवांची जे सातत्यानं मनोहर दारांगे पाटील सुद्धा महाराष्ट्राला सांगत आहेत किंवा धनगर बांधवाची जी मागणी आहे ती मान्य करा त्यांना आजपर्यंत ओबीसी मध्ये ठेवण्यात आलं आहे पण धनगर समाज हा फिरता समाज आहे आणि त्या समाजाला इतर राज्यामध्ये एस टीमध्ये आरक्षण आहे तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्या धनगर बांधवाला एस टीमध्ये आरक्षण मिळावं ही हो। प्रमुखाने मागणी मनोजदा जानगे पाटील यांनी सुद्धा अगोदर केलेली आहे आणि याच्यामध्ये सातत्यानं जे काही राजकीय मंडळी आहे दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत तर ती त्यांच्यासाठी ही मोठी चपराक आहे कारण खंदला, खंदला जी मागणी मूळ आहे धनगर बांधवाची ती सातत्यानं मागं राहत आहे आणि दुसऱ्याच मागणीसाठी पुढे केलं जात आहे त्यासाठी आमच्या धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं सकल मराठा समाज सुद्धा धनगर बांधवाच्या पाठीशी खांद्याला खांदा लावून त्यांच्यापाशी उभा आहे कारण त्यांची जी मागणी मूळ मागणी आहे एसटी प्रवाहामध्ये जाण्याची आणि ती लवकरात लवकर शासनानं मान्य करावी अन्यथा आम्ही धनगर बांधवाच्या बरोबर आम्ही रस्त्यावर उतरू